निर्माण करायचा, लोकांच्यात काही गोंधळ व्हावा अशा पद्धतीची विधानं करायची, असा या विधानाचा अर्थ दिसतोय. आम्ही महाविकास आघाडीचे सदस्य आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पुढाकाराने महाराष्ट्रात महाविकास आघाडी झाली आहे. इंडिया आघाडीतले देखील आदरणीय पवारसाहेब महत्त्वाचे घटक आहेत. उद्धव ठाकरे यांची भूमिका प्रचंड स्पष्ट आहे. ते ठामपणाने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आज काम करतायत. काँग्रेसचा तर प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळं आम्ही तिघंही एकत्रितपणाने, एकसंघपणाने इंडिया आघाडीत आहोत. असे कोणतीही विधानं केली तरी महाराष्ट्रातल्या जनतेने त्या बाबतीत गोंधळून जाण्याचं कोणतंही कारण नाही.
सर, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना आज कोर्टाने जामीन मंजूर केला आहे 1 तारखेचा.
मी त्यांना जामीन मिळाला याचं स्वागत करतो. खरं म्हणजे हा जामीन त्यांना यापूर्वीच मिळायला पाहिजे होता. बराच कालावधी गेला. एखादा पक्षाचा प्रमुख नेता, राज्याचा एक मुख्यमंत्री याला या देशात निवडणुकीची ऐन भरात आलेली असताना त्याला डांबून ठेवण्यात येतं, ही लोकशाहीच्या विरोधी घटना आहे. त्यांच्यावर कारवाई करायची असेल तर ती महिन्याभरानं देखील होऊ शकली असती. जे 2 वर्ष तुम्ही केली नाही ती निवडणुकीच्या आधी तुम्ही केली आणि एका आमच्या इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्याला इतके दिवस तुम्ही डांबून ठेवलं, याचा राग भारतातल्या जनतेला आहे. दिल्लीतल्या आणि पंजाबमधल्या आणि हरियाणाच्या जनतेला निश्चितपणाने आहे. त्याचा परिणाम निवडणुकीत आपल्याला दिसेल. पण मी अरविंद केजरीवाल बाहेर पडले याचं स्वागत करतो. उशिरा का होईना पण त्यांना कोणताही पुरावा नसताना अटक करण्यात आलेली होती, त्यामुळे त्यांना सोडून द्यावं लागलं. आमची अपेक्षा आहे की ते आता भारतात सर्व ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करताना हिंडतील आणि मला खात्री आहे की त्यांच्या भूमिकेचा अधिक परिणाम भारतीय जनता पक्षाचा पराभव होताना होईल.
मग निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना जाणून बुजून अटक केली होती असं वाटतं?
वाटतं नाही, तसंच आहे, तसंच आहे ते. नंतर अटक करता आली असती ना सगळा निकाल लागल्यानंतर, पण त्यांना एका देशाच्या प्रमुख नेत्याला तुम्ही तुरुंगात ठेवता इतके दिवस, हे लोकशाहीच्या विरोधी आहे. त्याला प्रचार करून द्यायचा नाही हाच हेतू होता.
तुमचे उमेदवार आधी तुमच्याकडे होते, नंतर अजितदादांकडे गेले, परत तुमच्याकडे आले, परत तेच उमेदवार झाले. हे काय?
ठरवून त्यांना उमेदवारी द्यायची म्हणून परत पाठवलं आणि परत घेतलं गेलं, असं काही चित्र निर्माण झालेलं आहे.
नाही, निलेश लंके हे नेहमीच पवार साहेबांच्याबद्दल आदराची भावना बाळगून होते आणि त्यांनी कुठेही असले तरी ते पवार साहेबांच्या कायम संपर्कात होते आणि पवार साहेबांना ते आत्ताच नाही तर गेले 6 महिने सांगत होते की मीच उभा राहणार आहे आणि आम्ही देखील त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक होतो. ते आले या ठिकाणी आमचे जिल्हा अध्यक्ष आमचे तात्या यांनी सतत संपर्क त्यांच्याशी ठेवलेला होता आणि त्यामुळं फाळके तात्यांच्या संपर्कात ते बराच काळ होते आणि आम्हाला याची जाणीव होती की ते आमच्याबरोबर येणार आहेत.
म्हणजे
त्यामुळे त्यांचं आल्या आल्या स्वागत केलं. ते आता उमेदवार आहेत. 13 तारखेला तुम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना खासदार करायचं ठरवलेलं आहे याची मला खात्री आहे.
या अनुषंगाने
अडीच वर्ष सत्तेचा लाभ घेतल्यानंतर ते तुमच्याकडे जे काही आहे, जो काही असेल तो, म्हणजे सत्तेचा लाभ घेतल्यानंतर ते तुमच्याकडे उमेदवार होत आहे, याचा अर्थ ही भूमिका संदिग्ध आहे असं नाही?
2.5 वर्ष नाही, एवढा वेळ नाही, मध्ये 8-10 महिने.
सत्तेचा लाभ कोणी नाही घेतला.
अजिबात नाही, अजिबात नाही. सत्तेचा लाभ त्यांनी घेतला नाही. त्यांना अचानकपणाने जी घटना झाली त्यात सगळ्यांनाच सह्या करून घेण्यात आल्या. असे अनेक आमदार आहेत की ज्यांनी दोन्ही बाजूला सह्या केल्या. यांना एकदा तिथं जाऊन सही करून अडकल्यानंतर त्यांना ही चिंता होती की आता वेगळी भूमिका घेताना कायद्यानं त्यांची आमदारकी धोक्यात येईल का, आणि म्हणून ते थांबलेले होते. शेवटी ज्यावेळी असं वाटलं की आमदारकी धोक्यात येईल त्यावेळी त्यांनी राजीनामा दिला आणि मग ते स्पष्टपणाने आमच्याकडे आले. त्यामुळे निलेश लंके कायम स्पष्ट होते, आमच्याबरोबर त्यांचा संपर्क होता. त्यांनी तिथं ॲफिडेव्हिट केलेलं असल्यामुळे ते त्या ठिकाणी अडकले आणि ॲफिडेव्हिट कसे झाले हे अनेक वेळा अमोल कोल्हेंनी आणि अशोक पवार बापूंनी आपल्याला स्पष्ट सांगितलेलं आहे. तीच परिस्थिती निलेश लंकेची आहे आणि तीच परिस्थिती तिकडच्या काही आमदारांची आहे जे आज आमच्या संपर्कात आहेत.
नाही, तुम्ही जेव्हा हे सगळे बाहेर पडले तेव्हा जे पुन्हा येतील त्यांना नो एंट्री असा निर्णय घेतला होता, पण हे सतत 7-8 महिने राहून नंतर पुन्हा एंट्री दिली गेलेली आहे.
नाही, आम्ही असा निर्णय घेतलेला होता की आमच्याकडून जे तिकडे गेले आणि तिकडेच राहिले त्यांना नो एंट्री, आणि ज्यांनी आमच्याशी संपर्कात राहिले त्यात हे संपर्कात होते, त्यांनी असं सांगितलं की मी तिकडे ॲफिडेव्हिट केले, आता काय करू.
अच्छा.
त्यावेळी वकिलाचा सल्ला घेतल्यावर तोपर्यंत 2 वेगळे पक्ष झालेले, त्यामुळे तिकडनं इकडे येताना राजीनामा देण्याशिवाय दुसरा पर्याय नाही हे लक्षात आल्यावर मग आम्हीच त्यांना सांगितलं थोडे दिवस थांबा, एक 3 महिने 4 महिने जाऊ दे, निवडणुका जवळ येतील त्यावेळी आपण राजीनामा द्या. त्याप्रमाणे ते वचनाला पूर्णपणाने जागले आणि त्यांनी राजीनामा दिला आणि ते आमच्या पक्षात आले.
काल अजितदादा पवार यांनी एक वक्तव्य ताई, तुमच्यासाठी प्रश्न आहे हा. तुम्ही जर पवार साहेबांचा मुलगा असला असतो तर माझ्याबाबत अशी धरसोड वृत्ती झाली नसती.
धरसोड?
हा, म्हणजे जी साहेबां जी धरसोड वृत्ती त्यांना जे म्हणायचं आहे ते, किंवा कधी सत्ता आली होती तेव्हा बहुमत होतं तेव्हा सत्ता घेतली नाही, काँग्रेसला दिली, असं बरंच अनुषंगाने ते बोलले.
त्यांचा स्वभाव सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर काय मी बोलणार.
आज सकाळी सुद्धा कर्जतमध्ये बोलताना अजितदादांनी हेच सांगितलं की पवार साहेबांचं धरसोड वृत्ती नेहमी राहिली, संभ्रम निर्माण करणारी भूमिका कायम राहिली आहे. भाजपमध्ये जायचं नाही जायचं, जायचं ठरवतात नंतर नाही जायचं, ह्या संभ्रमावस्थेमुळं माझ्यावर अन्याय झाला असं त्यांनी आजच कर्जतमध्ये बोलताना सांगितलं.
कुठला अन्याय म्हणजे काय? म्हणजे कुठला अन्याय झाला?
थोडं स्पष्ट नाही केलं. ते म्हणजे साहेबांच्या धरसोड वृत्तीमुळं कार्यकर्त्यांसह आम्ही पण बुचकळ्यात पडतो असं त्यांचा शब्द आहे.
हा,
बाकी त्यांनी काय अन्याय झाला तो बोलला नाही.
तुम्हाला एक गोष्ट सांगू, जे मी भाषणात पण सांगते, मेरा पेट बहुत बडा है.
आज अजित पवार पारनेरमध्ये होते, तर त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये माझ्या कोणी नादी लागत नाही आणि लंके माझ्या नादी लागू नका, तुमचाही बंदोबस्त करू म्हटलंय.
धमकी दिली
हा, म्हणजे त्यांचं वाक्य असं आहे की तू किस झाड की पत्ती असं पण म्हटलंय ते.
एका लोकशाहीमध्ये?
पारनेरमध्ये बोलत होते.
हो, पण एका लोकशाही, हा देश लोकशाहीचा आहे, लोकशाहीमध्ये अशी धमकी त्यांनी दिली? अरे बापरे!
लंकेंनी पोलिसांना धमकी दिली होती म्हणून त्यांनी तसं वक्तव्य केलं असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे लंकेंनी कसली धमकी दिली होती?
काहीतरी इथं त्यांच्या एका कार्यकर्त्याला पकडलं होतं, तर तुमचा बाप येतोय पोलिसांना धमकी दिली.
मला तर माझ्या मतदारसंघात इतकी धमकीची सवय झाली ना, जो उठतो त्याला धमकी देतात, हो शिव्या घालतात. त्याच्यामुळे आमच्याकडे आम्हाला सवय झाली आहे सगळ्यांची. जे सत्तेत लोक आहेत ते रोज शिव्या गाळ, म्हणजे आमच्या संस्कृतीत नाही अशा गोष्टी आम्हाला गेल्या 2-3 महिन्यात ऐकायला आणि बघायला मिळाल्या आहेत दुर्दैवाने. आणि आम्ही लोकशाही पद्धतीचे लोक होतो, त्यामुळे आणि त्यांची ती भाषा, ती स्टाईल सगळी उभ्या महाराष्ट्राने पाहिलेली आहे.
पाटील सर, निलेश लंकेंवानी अजून किती आमदार तुमच्या संपर्कात येण्याची शक्यता आहे, असे किती लोकांनी सांगितलं?
एक म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता नवीन चेहरे पुढे आलेले आहेत या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आणि आम्हाला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी नवे चेहरे पुढे आल्यामुळं पुन्हा पवारसाहेबांच्या दृष्टीने महाराष्ट्रात नव्या पिढीला पुन्हा पुढं आणण्याचं काम आज पवारसाहेबांनी स्वतः सुरू केलेलं आहे. आता ज्या ठिकाणी आम्हाला अत्यंत आवश्यकता असेल अशा ठिकाणी आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून तिथल्या काही आमदार जे आमच्या संपर्कात आहेत त्यांच्या बाबतीत आम्ही योग्य तो निर्णय करू. अजून आज ठरवलेलं नाही. लोकसभेच्या निवडणुका निकाल, त्यानंतर आमदारही फार हुशार असतात, ते काय एवढे सोपे नसतात, त्यामुळे लोकसभेच्या निकालानंतर तेही कॉल घेतात, त्यावेळी बघू आपण. पण बहुतांशी ठिकाणी आम्ही नवीन चेहरे, नवे रक्ताला संधी देण्याचं ठरवलेलं आहे.
पाटील साहेब, एक विषय, शेवगाव तालुक्यात जर तुम्ही काही आव्हान केलेलं नाही आहे,
केलं ना जोरात आव्हान, तुम्ही माझं भाषणच ऐकलं नाही. मग
नाही आली बातमी आमच्यापर्यंत, तुमचे सगळी यंत्रणा तुमचं तिथलं भाषण महत्त्वाचं आहे आम्हाला.
तिथलं भाषण मी चांगलं केलं, भाषण चांगलं केलं, लोकांना इतकं कन्व्हिन्स झालं.
लाईव्ह असेल ना आपल्या चॅनलवर, आपल्या यूट्यूबवर असेल ना चॅनल, पक्षाचं जे पेज, पक्षाच्या पेजवर असेल ना.
हां, असेल, लाईव्ह असेल, तुमचं लक्ष नाही.
म्हणजे आज परत बोला त्याच्यावर.
नाही, असं सारखं एकच गोष्ट दिवसात दोनदा बोलणं बरोबर नाही. <laughs> लोक म्हणतील याला वेड लागले, एकदा बोललं तर एकदाच बोललं.
नाही नाही नाही, असं नाही बोलत.
सर, पंतप्रधानांची नगरमध्ये सभा झाली.
रोहित पवार यांना खूप
त्या सभेमध्ये त्यांनी बोलताना असं म्हटलं आहे की महाविकास इंडिया आघाडीचा 4 जून नंतर पूर्ण सुपडा साफ होईल, त्यांचा झेंडा उचलायला देखील माणूस उरणार नाही.
असं विधान करत असतानाच गेल्या 5-6 दिवसात त्यांनी केलेली विधानं भारतातल्या जनतेला विश्वास देणारी आहेत की यांचंच काहीतरी बिघडलेलं आहे आणि हे पुन्हा सत्तेत येण्याची शक्यता नाही, अशी विधानं सतत करतायत. कधी पवार साहेबांच्यावर टोकाची टीका करतायत, आत्म्याची उपमा साहेबांना त्यांनी दिली, 2 दिवसांनी बीडला वेगळी भूमिका त्यांनी जाहीर केली, आज तर वेगळीच भूमिका जाहीर करतायत. म्हणजे एका बाजूने पवार साहेबांच्यावर टीका करताय आणि दुसऱ्या बाजूने निमंत्रणे देत आहे. म्हणजे मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा प्रचार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून मोदी साहेबांचं दिशा ही भरकटलेली वाटते. आणि देशात परवा अडाणी आणि अंबानी यांच्याबद्दल त्यांनी भाष्य केलं, म्हणजे हे सगळंच भारतातल्या जनतेला न पटणार आहे आणि त्यामुळं देशात संविधान बदलायचं आहे, संविधान बदलण्यासाठी 400 पार हा नारा आपला आहे, हे अनेक खासदार त्यांचे उमेदवार असणारे बोलून गेलेले आहेत. आता ते जमत नाही हा भाग पुढचा आहे, पण त्यामुळे देश एकत्रित झाला आहे, एकसंघपणाने अनेक ठिकाणी भाजपला त्यांचा विरोध आहे आणि म्हणून मला वाटतं की त्यांचा वारू जरा भरकटलेला आहे, थोडासा गोंधळ होतो आहे आणि प्रत्येक दिवशी वेगळं वेगळं परस्पर विरोधी विधान ते करतायत.
केंद्र सरकारने 6 महिन्यापूर्वी कांद्याची निर्यात बंदी केली. जसंच निवडणूक चा प्रचार सुरू झाला, लक्षात आलं की शेतकरी नाराज आहेत. ऐन प्रचारामध्ये त्यांनी निर्यात बंदी उठवली. त्यानंतर मोठ्या प्रमाणात आवक झाली, परत कांद्याचे भाव ढासळले.
एक म्हणजे कांद्याची निर्यात बंदी केली. पहिल्यांदा 40% निर्यातीवर कर लावला, एक्सपोर्ट ड्युटी. नंतर निर्यात बंद केली. निर्यात बंद केल्यानंतर नगर, नाशिक, जळगाव या भागात त्यांच्या उमेदवारांना फिरणं मुश्किल व्हायला लागलं. ज्यावेळी ह्या सगळ्या उमेदवारांनी फोन करून सांगितलं आमच्यावर आता कांदा मारायचेच लोक बाकी राहिलेले आहेत, शेतकरी आता कांदा फेकून मारतील, कृपा करून काहीतरी निर्णय करा. त्यावेळी त्यांनी पहिला निर्णय केला गुजरातचा 2000 टनाचा कांदा एक्सपोर्ट करायचा. म्हणजे त्यावेळी त्यांना महाराष्ट्र दिसला नाही. महाराष्ट्राबद्दल एवढी असूया यांच्या मनात काय हेच मला कळत नाही. गुजरातचे 2000 टन तुम्ही एक्सपोर्ट करायला परवानगी देता हळूच तीही, आणि महाराष्ट्रातल्या कांद्याकडे दुर्लक्ष. महाराष्ट्र सगळ्यात जास्त कांदा पिकवणारं स्टेट आहे. त्यानंतर सगळा गोंधळ झाला आणि मग हळूच त्यांनी 4-5 दिवसात 99,000 टनाचं एक ट्विट मी वाचलं एका मोठ्या नेत्यांचं, 99,000 टन एक्सपोर्टला. अरे कितीतरी लाख टन कांदा महाराष्ट्रातनं निर्यात व्हायला पाहिजे. तुम्ही जाता जाता आता नाईलाजाने चूक झाली 2000 टनाचा गुजरातचा एक्सपोर्ट केला म्हणून त्याची शिक्षा म्हणून 99,000 लोकांना सांगायला म्हणून 99,000 टनाचा एक्सपोर्टची ऑर्डर काढली. पण त्यानंतर एक्सपोर्टला परत 40% तुम्ही निर्यातीवर कर लावला. आज स्टीलवर कर आहे का, सिमेंटवर कर आहे का? या देशातले मोटरसायकल एक्सपोर्ट होतात, गाड्या एक्सपोर्ट होतात, त्याच्यावर कर आहे का? मग या देशातल्या शेतकऱ्यांच्या मालावरच तुम्ही निर्यातीचा टॅक्स कसं काय लावता? यामुळं देशातला शेतकरी तुमच्यावर नाराज आहे. केळी एक्सपोर्ट करताना बांगलादेशशी यांचा करार सरळ नाही. बांगलादेशने अवाचा सवा इम्पोर्ट ड्युटी तिथं लावली, संत्र्यावर त्यांनी इम्पोर्ट ड्युटी लावली. इथं कापसाचे दर कोसळले आहेत, सोयाबीनचे दर कोसळले आहेत. तुम्ही सोयाबीनसाठी परदेशातनं जेनेटिकली मॉडिफाईड इथं सोयाबीन आणता आणि सोयाबीनचे दर खाली झोपवता, पण भारतातल्या शेतकऱ्यांना त्याचा तशा पद्धतीचा जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं देण्याच्या संबंधात तुम्ही कुरकुर करता. हे सगळ्याच धोरणच शेतकऱ्यांच्या विरोधी आहे आणि त्यामुळं भारतातला शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण भाग पूर्णपणाने विरोधात आहे. आणि महागाईमुळं शहराच्या शहरं लोक मोदी साहेबांना आठवत आहेत की यांच्यामुळं GST वाढला, यांच्यामुळे महागाई वाढली, यांच्यामुळे पेट्रोल, डिझेल, गॅसचा दर वाढला. त्यामुळं सगळीकडूनच मार आहे यंदा.
नाही, एक ॲडिशन,
भाजपने मागणी केली.
ते ॲडिशन करतात.
एक मिनिट, एक कांद्याचा विषय पूर्ण करूया.
ते
पार्लमेंटमध्ये सत्तेत असलेल्या कोणीही कांद्यावर बोललेला नाही. हा, कोणीही कांदा, दूध, ऊसाचा जेव्हा इथेनॉलचा इश्यू झाला, ज्याच्यात 3000 कोटी रुपयाचं नुकसान झालं शेतकऱ्यांचं, या सगळ्या विषयांवर सत्तेत असलेला एकही खासदार ऑन रेकॉर्ड 303 आहे, 303पैकी एक पण नाही बोलला.
एक 5-6 मिनिटात निघतो, प्रेस चालू आहे.
तो फक्त आम्ही सगळ्यांनी इश्यू रेज केला.
आपण सव्वा चालू केली तर हरकत नाही.
आणि अमोल दादांचं आणि माझं तर निलंबन फक्त कांद्याला भाव मागितला म्हणून केलं.
हो हो, 7:15ला केली तर चालेल. हो, ओके, निघतोच.
ज्यावेळेस दिल्लीतून आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी सांगितल्यामुळं कांद्याचा प्रश्न उपस्थित झाला.
Let's go by data असेल, मला माझ्या तरी ऐकण्यात नाही. आणि मी फुल टायमर आहे, म्हणजे तुम्ही कधी चॅनल लावून बघा, 11 ते व्हॉटेवर सुप्रिया सुळे आतच असते तिथे बसलेली.
निर्यात बंदी उठवली असं त्यांचं
त्याच्यामुळे माझ्या कानात नाही, निर्यात बंदी उठली आहे का कांद्याची?
म्हणणं.
हो, त्यांनी सांगितलं ना तसं.
नाही नाही, झाली, असं झालंय का?
नाही नाही, त्यांनी सांगितलं.
त्यांनी येऊन सांगितलं तसं.
नाही नाही, ते नाही मला माहिती, वास्तव आहे, मला नाही माहिती.
भाजपने मागणी केली वडेट्टीवारांच्या वक्तव्यावर शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी.
कुठल्या
जे कसाब संदर्भात जे वक्तव्य केलेलं आहे
कुठलं केलं मला मला पण नाही माहिती काय बोलले,
मला माहीत नाही काय केलं,
कसाबचं समर्थन केलं,
कधी?
परवाच बोलले ना. ते हसन मुश्रीफांनी जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकाच्या अनुषंगाने काही वाक्य वापरले.
2 दिवसापूर्वी. मग आज पवार साहेबांची प्रेस होती, त्यांना का नाही विचारलं?
कसाबची गोळीनी करकरेंचा मृत्यू झालाच नाही, तो दुसऱ्यांच्याच गोळीनी झालेला आहे असं त्यांचं म्हणणं.
पवार साहेबांची प्रेस होती,
हेही जे हे
कुणाचं म्हणणं
असं कोणाचं?
लेखकाचं म्हणणं आहे, त्याला वडेट्टीवारांनी दुजोरा दिला, समर्थन केलेलं आहे आणि त्याच्यावर भाजपनं अशी मागणी केली आहे. इव्हन पंतप्रधानांनी नगरच्या सभेतही तो स्टेटमेंट केलेला आहे की याच्या संदर्भात शरद पवारांनी भूमिका जाहीर करावी.
नाही, पवार साहेब काय बोलले का पण?
नगरच्या
नाही,
हां,
आज होती ना प्रेस खरं पुण्याला.
कुठे पुण्याला होती, आम्ही इथं विचारलं.
हो, पण ते विचारू शकतात. पण नगरला त्यांनी पवार साहेबांचं नाव घेतलं सभेत?
हो,
नाही नाही, कुठे घेतलं?
कोणी
हे बावनकुळेंनी त्यांच्या जाहीर सभेत पवारांचं नाव घेऊन ही मागणी केलेली
काय काय मागणी केली?
की भूमिका स्पष्ट करा वडेट्टीवारांच्या वक्तव्यावर.
मोदी नाही बोलले.
आता वडेट्टीवारांच्या वक्तव्यावर काँग्रेस पक्षाचे नेते भूमिका स्पष्ट करतील. सगळ्याच गोष्टींचं उत्तर पवारसाहेबांच्याकडे देशातला शेतकरी मागतो, शेतमजूर मागतो, मध्यमवर्ग मागतो, व्यापारी, लहान व्यापारी मागतात, तसे आता पत्रकारही मागायला लागले.
अरे पत्रकार नाही, बीजेपी पण त्यांच्याचकडे मागते.
पत्रकार नाही मागत आहेत. नाही नाही नाही, हे बीजेपीने केलेली मागणी, प्रदेशाध्यक्षांचं वक्तव्य नाही नाही, कळवत पण नाहीये, हा प्रश्न आहे माझा.
ते तुम्ही कळवताय मला, मग सॉरी, मी माझे शब्द मागे घेतो. काय
आणि हे याचे बातम्या आज प्रसिद्ध झालेल्या आहेत.
कसाबच्या गोळीने करकरेचा मृत्यू झाला नाही असं त्यांचं विधान आहे. आता ते कोणत्या,
ते लेखकाचं मत आहे, ते त्यांनी मांडलंय. त्याच्यावर जे
मग ते त्यांनाच विचारलं पाहिजे ना. आता
एक्झॅक्टली.
भाजपने ही भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी ही मागणी केली.
ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना की पवारसाहेब कसं उत्तर देतील.
पण मग हां
ज्याचा तो प्रश्न ज्याने बोलले त्याला विचारलं पाहिजे का तिसऱ्यालाच प्रश्न?
महाविकास आघाडी, तुमची महाविकास आघाडी आहे, मित्र पक्ष आहे, मित्र पक्षाच्या भूमिका.
वडेट्टीवारांनी लेखकाचं जे समर्थन केलेलं आहे त्यावर तुम्ही खुलासा करावा किंवा तुमचं मत मांडा.
बरं ठीक आहे, पुण्यात आहेत ते, आज पुण्यात त्यांची प्रेस कॉन्फरन्स आहे, लोकसत्ताचा एक जबाबदार आहे तिथे, त्याला सांगा पवार साहेबांना गाठ आणि विचार. आणि ते रोज भेटतात प्रेसवाल्यांना, विचारा उद्या. ते खूप ओव्हर ॲक्सेसेबल असतात पत्रकारांना. आजच बोलले दुपारी.
ताई, मुंबईमध्ये
पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत इथं, त्याच्यामुळे
पण ते शरद पवारांबद्दल बोलतायत, ते कसं बोलणार शरद पवारांबद्दल? तुम्ही काय म्हणला, शरद पवारांनी उत्तर द्यावं.
शरद पवारांच्या मोदींनी शरद पवारांना निमंत्रण दिल्याबद्दल ते वक्तव्य करू शकतात, परंतु इथं करू शकत नाही असं.
पण हे वाचलंच नाही ना त्यांनी, वाचलंच नाही तर माहितीच नाही तर कसं बोलणार?
नाही, मोदींनी शरद पवार साहेबांना निमंत्रण दिलं, त्यात आमच्या पक्षाचा प्रश्न आला म्हणून मी उत्तर दिलं.
Exactly, exactly.
आता इथं वडेट्टीवारांनी विधान केलं, ते बावनकुळेंनी त्याचा उल्लेख करून आम्हाला प्रश्न विचारला, तो तुम्ही आम्हाला सांगताय. आम्हाला अजून बावनकुळेंचा फोन आलेलाच नाही की बाबा असं का बोलले म्हणून.
I know, exactly.
ताई, मुंबईत मराठी माणसाला पुन्हा एकदा गुजराती बिल्डरने घर देण्यास नकारला आहे.
कधी? आज?
विले पार्ले मुंबईमध्ये एका, हो, विले पार्लेच्या एका सोसायटीमध्ये घटना घडली.
आज? बापरे
चिकन मटन खात असेल तर घर मिळणार नाही असं त्या गुजराती बिल्डरने सांगितलं.
बापरे, कुठे झालंय त्याचे डिटेल्स द्या, मी माहिती काढून देते तुम्हाला उत्तर. I need some details. कुठे झालं, काय झालं?
चला पुढे.
अहमदनगरमध्ये निलेश लंके यांच्या विरोधामध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री, दोन दोन CM येत आहे, याचे काय कारण असेल?
कारण काय आहे की पंतप्रधानांच्या सभा कुठं होत्या तुम्ही बारकाईनं बघा. जिथं सीट भारतीय जनता पक्षाची पराभूत होणार आहे अशा ठिकाणी त्यांना बोलवलं जातं आणि सभा घेऊन काही सुधारणा होते का प्रयत्न केला जातो. त्यामुळे जिथं जिथं म्हणजे सगळ्या अवघड ठिकाणी मोदी साहेबांना भारतीय जनता पक्ष बोलवते. त्यातलं एक आमच्या बीडला आमच्या बजरंग बाप्पांच्या विरोधी बोलवलं, आता इकडं नगरला बोलवलं. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की काय परिस्थिती आहे ती.
खरंच पण it's complementary. 2 CM, prime minister, wow,
हो,
sir, India आघाडीची सत्ता आल्यास इतर ओबीसीसह इतर समाजाचं आरक्षण काढून ते मुसलमान समाजाला देण्यात येईल असं वक्तव्य मोदींनी केलं, यावर काय?
या बाबतीत इंडिया आघाडीचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा आहे, काँग्रेस पक्षानेही जाहीरनामा केलेला आहे आणि शिवसेनेचीही याच्यात आम्हाला संमती आहे की आम्ही निवडणूक झाल्यानंतर पहिल्यांदा आमचं सरकार आल्यावर जातनिहाय जनगणना करू. जातनिहाय जनगणना करून सर्वांना न्याय देण्याची धोरण आहे आणि त्यामुळं कुणाचं आरक्षण काढून कुणाला देणं हा बालिश आरोप करण्याची कोणती आवश्यकता नाही.
correct. खरंच बालिश.
यामध्ये पूर्णपणाने आम्ही जनगणना केल्यानंतर जे ओबीसी समाजाचं देखील आरक्षण किंवा मराठा समाजाचं आरक्षण किंवा इतर आरक्षणासाठी लढणारे आमचे सगळे जे घटक महाराष्ट्रातले आणि भारतातले आहेत, भारतात सगळ्या ठिकाणी हा प्रश्न आहे, तिथं 50% जी बॅरियर तयार झालेली आहे तीही दूर करू अशी देखील भूमिका आमच्या जाहीरनाम्यात आम्ही घेतलेली आहे. त्यामुळं कुणाचं आरक्षण काढून कुणाला देणार हा गैरसमज आज पसरवण्याची आवश्यकता नाही.
सर, मराठा.
सर, ह्या निवडणुकीमध्ये एक.